एस टी व मोटरसायकलचा भीषण अपघात, दोन गंभीर तर एक किरकोळ जखमी. एस टी बस आणि मोटरसायकलचा खुजगाव येथे भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. मोटरसायकल आणि एस टी बस यांच्यात शुक्रवारी सकाळी खुजगाव माळवाडी तालुका शिराळा येथे अपघात घडला असून या अपघातात दोघे गंभीर जखमी झाले आहेत, तर एक जण बचावला आहे. अपघाताची माहिती कोकरूड पोलीस ठाण्यात देण्यात आली असून गुन्ह्याची नोंद करण्यात येत आहे, अशी माहिती कोकरूड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयंत जाधव यांनी दिली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार रत्नागिरी कराड महामार्गावर मलकापूर आगाराची शेडगेवाडीच्या दिशेने येणारी मलकापूर परळ एम एच तेरा सी यू एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चालक राजू शिवाजी पाटील राहणार जांभूर तालुका शाहूवाडी या बसने च भरधाव वेगात येत समोरून येणाऱ्या दोन मोटरसायकलला विरुद्ध दिशेला येऊन धडक दिली. या अपघातात मोटरसायकलवरील मोहन महादेव घोडे वय वर्ष अठ्ठेचाळीस व तानाजी मारुती घोडे वय वर्ष चव्वेचाळीस हे गंभीर जखमी झाले आहेत, तर गणेश आबा घोडे वय वर्ष छत्तीस हे किरकोळ जखमी होऊन या अपघातातून बचावले आहेत. जखमी सर्वजण कोकरूड तालुका शिराळा येथील असून हे खिरवडे तालुका शिराळा येथे जनावरांना वैरण आणण्यासाठी गेले होते. वैरण मोटरसायकलवरून परत घेऊन येत असताना सदरचा अपघात झाला आहे. एस टी बसमध्ये चौदा प्रवासी प्रवास करत होते. बसमधील सर्व प्रवासी सुखरूप असल्याचे सांगण्यात आले आहे. अपघातात गंभीर जखमींना स्थानिक ग्रामस्थांनी तत्काळ एकशे आठ रुग्णवाहिकेला बोलवून रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या जखमींना कराड येथे उपचारासाठी खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच कोकरूड पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताचा पंचनामा करण्यात आला आहे व पुढील तपास सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आनंदा सुतारसह कॅमेरामन चैतन्य सुतार, खुजगाव.